Anjana Deore Kitchen तुमचं स्वागत आहे. मला सांगण्यात आलं की आम्हाला दोन किलो लोणच्याचं कैरीचं मसाला दाखवा, म्हणून मी आता दोन किलो कैरीचं लोणचं तुम्हाला दाखवणार आहे. काय घेतलं ते दाखवते. ही मेथी घेतली मी पंधरा ग्राम, लवंग घेतली वीस ग्राम, मिरी घेतली वीस ग्रॅम, वेलची घेतली वीस ग्रॅम, बडीशेप घेतली वीस ग्रॅम, एक मापटं मीठ घेतलं आणि एवढी दोनशे ग्राम मिरची घेतली बारीक करून, अशी जाडी मोठी करायची. हिंग घेतला दहा ग्राम, हळद घेतली वीस ग्रॅम आणि एवढा लसूण घेतला. आता हे सगळं बारीक करेल मी. बारीक म्हणजे एकदम बारीक नाही करायचं, एकदम बारीक नाही करायचं, जाडच ठेवायचं. आणि पाव किलो मोहरी घेतली, मोहरीची डाळ, आणि त्याच्यात एक किलो गूळ, हा बघा एक किलो गूळ घेतला, पाव किलो मोहरीची डाळ आणि एक किलो गूळ, एवढं सगळं सामान त्या दोन किलो कैरीमध्ये घालेल. आणि आता याच्यात मी अर्धा किलो तेल टाकेल फक्त मसाला तयार करायला. हे तेल घेतलं. हे बघा, बडीशेप थोडी जाडसर बारीक केली, वेलची केली, लवंग मिरी एकत्र केली आणि एवढी मेथी केली आणि ही मिरची केली थोडी थोडी जाडसर केली आणि हे मेथी पण जाडसर केली बारीक आणि एवढी जाडी ठेवली, थोडी जाड आणि थोडी बारीक अशी मिक्स करायची. हे मीठ बारीक केलं. लसूण टाकायचं. आता मेथी टाकायची. मग हिंग टाकायचं. आणि मग नंतर हे सगळं टाकून द्यायचं. मोहरी थोडी जाड आहे ना, ती टाकायची.
टाकायची. नंतर ही मिरची टाकायची. हळद टाकायची. लोणच्याचा खार हा ना काळा झाला नाही पाहिजे, एवढंच गरम तेल घ्यायचं, जास्त गरम तेल नाही होऊ द्यायचं, थंड होऊ द्यायचं आणि मग टाकायचं. मी दोन तीन दिवस उन्हात ठेवलं, गूळ असा बारीक केला, खडे फोडले, आता त्याच्यात टाकायचं. हा लोणच्याचा गूळ आहे. थोडा मसाला कालवला आणि गूळ कालवला. आता हे रात्रभर तसंच थंड होऊ द्यायचं आणि मग उद्या याच्यात कैऱ्या टाकायच्या आणि बाटली भरायची. असा मसाला केला बघा. विचारलं होतं ना की आम्हाला दोन किलो एक किलोचा मसाला दाखवा, मी दोन किलो कैरीचा मसाला दाखवला. गोड लोणचं आहे, हे बघा, असं मी आता दोन किलोचं, मला कमेंट आली ती का आम्हाला दोन किलो एक किलो कैरीचं मसाला पण दाखवा आणि करून दाखवा, अशी कमेंट आली म्हणून मला ते गोड लोणचं करून दाखवलं मी. मग आता दोन किलो कैरी, एक किलो गूळ आणि सगळा मसाला तुम्हाला दाखवला आहे. दोन किलोच्या हिशोबाला किती म सामान लागतं, लवंग, मिरी, बडीशेप, हिंग, हळद, मीठ किती लागतं ते दाखवलं मी. याप्रमाणे तुम्हीही करा. आता दाखवलं दोन किलोच्या हिशोबाचं सगळं दाखवलं. आणि जर एक किलो करायचं असेल तर दहा दहा ग्रॅम घ्या, दोन किलो करायचं असेल तर वीस वीस ग्रॅम घ्या आणि सहा किलोचं करायचं असेल तर तुम्ही दाखवलं त्याच्यात तुम्ही बघा. याप्रमाणे मी लोणचं केलं. हे लोणचं करून खाऊन बघा. याच्यात अर्धा किलोच तेल टाकलं आहे मी आणि एक किलो गूळ टाकला आहे. कसं केलं ती ते पण तुम्हाला कळवा, कमेंट करा आणि लाईक करा.